नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्री अरुण हेबळेकर लिखित एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की गोव्यातील बैतूलच्या समुद्रकिनारी असलेल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका रुग्णाचा मृत्यू होतो आणि त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असतो. दुसऱ्या दिवशी त्या मृतदेहाचे पोट फाडून त्यातील अवयव गायब झालेले असतात. यावेळी कर्तव्यावर फक्त एकच लेडी डॉक्टर संयोगिता देवी तारी बागिलकर या हजर असतात आणि त्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार देतात. पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विकी हे या तपासासाठी हॉस्पिटलमध्ये येतात. याच सुमारास संयोगिता देवी हिच्या बंगल्यातून तिला एक अनाकलनीय आकृती दिसते आणि ती तिला बशीरा बशीरा म्हणून हाक मारत असते. या तपासादरम्यान त्रिविक्रम उर्फ विकी याने शवागारावरती पहारा ठेवलेला असताना पुन्हा ती आकृती दिसल्यामुळे आणि त्या व्यक्तीने संयोगितेचा हात धरल्यामुळे ती मोठ्याने किंचाळते. त्यामुळे विकी त्या ठिकाणी पळत जातो, परंतु शवागारावरती ठेवलेल्या पोलीस कॉन्स्टेबलचा या दरम्यान खून होतो व त्याचे पोट देखील फाडून त्यातील अवयव गायब होतात. तसेच शवागारातील एका प्रेताचे देखील पोट फाडून त्याचे अवयव गायब होतात. यामुळे सुपरिटेंडंट शर्मा तेथे स्वतः हजर होतात व तपासाची सूत्र हातात घेतात. या तपासादरम्यान विकीला त्याच हॉस्पिटलमधील वॉचमन गफूर व सलीमा बी आणि त्यांचा मुलगा जो अत्यंत आजारी असतो, बेड रिडन असतो, बशीर यांचा संशय येत असतो. त्याला संयोगिता विरोध करते, परंतु तिथे अधिक पहारा ठेवला असताना देखील अजून एका नर्स फातिमा बीचं पोट फाडून तिचे देखील अवयव गायब होतात. यामुळे पोलीस डिपार्टमेंट पूर्णपणे हादरते. ते बशीरला स्वतःच्या देखरेखीखाली ठेवायचा आग्रह धरतात व हॉस्पिटलमधील एका स्वतंत्र रूममध्ये त्याला ठेवलेलं असतं. आणि त्यानंतर देखील बशीर त्या हॉस्पिटलच्या रूममधून पळून जाण्यास यशस्वी ठरतो व तो संयोगिताला धरतो. संयोगिता दचकून जागी होते आणि घाबरून किंचाळल्यावर पोलीस तिथे येऊन तिला पकडतात. त्यावरून संयोगिताची खात्री पटते की बशीर हा या सगळ्या प्रकरणातील अपराधी आहे. आता या कथेचा पुढील भाग.
विकी रात्री घरी परतला. आईनं विकीला दार उघडताच सांगितलं, विकी, शर्माजींचा फोन आला होता, तुला लगेच पोलीस स्टेशनवर बोलवलंय. केव्हा फोन आला होता? नुकताच, एक 5-10 मिनिटापूर्वी. विकीनं लगेच मोटरसायकल फिरवली आणि लगेच पोलीस स्टेशनवर निघाला. पोलीस स्टेशनवर शर्माजी हातात डोकं धरून बसले होते. काय झालं सर? विकीनं त्यांच्या चेंबरमध्ये शिरताना विचारलं. काय झालं? शर्माजींनी आपला भकास चेहरा वर उचलीत म्हणाला. बशीर पळाला. तोही दुपारीच पळाला असावा असं म्हणतात, परंतु आपल्या लोकांना 20-25 मिनिटांपूर्वीच कळलं. मी तुझीच वाट पाहत होतो, तू येताच इस्पितळात जायचं म्हणून. सर, परंतु तुम्हाला हाच निरोप घरी देता आला असता, अथवा मला इस्पितळात बोलवायचं होतं. 15-20 मिनिटं आपली वाचली असती. विकी, 15-20 मिनिटं गेली म्हणून तू दुःख करण्याचं गरज नाही. बशीर दुपारीच पळालाय. आपल्या लोकांनी हलगर्जीपणा केला. दुसरी गोष्ट, ही बातमी अजून बाहेर फुटलेली नाही आणि फुटता पण कामा नाही. यासाठी मी तुझ्या आईला काहीच सांगितलं नाही. तुला इस्पितळात बोलवलं असतं तर तिला संशय येऊ शकला असता. आपल्या टेलिफोन ऑपरेटरला कळलं असतं. इस्पितळातून मला निरोप खुद्द सब इन्स्पेक्टर सुदर्शनने येऊन सांगितला. तेवढं प्रसंगावधान त्यानं राखलं हे माझं नशीब समजतो मी. चल जाऊया हॉस्पिटलमध्ये. तू जेवलास ना? हां, संयोगिताकडे गेलो होतो, तिथेच जेवलो. दोघंही जीपमध्ये बसले. विकीनं जीप चालवायला घेतली. जीपनं पोलीस स्टेशन सोडल्यावर शर्माजी गंभीर झाले. विकी, आता तूच सांग, कसलाही बोबाटा न होऊ देता बशीरचा शोध कसा घ्यायचा ते आणि कुठे घेऊया? शर्माजींनी विचारलं. सर, ही बातमी तुम्ही किती काळ गुप्त ठेवू शकता? इस्पितळाच्या स्टाफला ही बातमी कळेलच की. नाही विकी, तुला कल्पना नसेल, परंतु ही बातमी तिथल्या फक्त आपल्या लोकांनाच माहिती आहे आणि ते कोणाला काही सांगणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे त्यांचं नाव खराब होईल त्याने. मी त्यांना तसं सांगितलं पण आहे, शर्माजी म्हणाले. पण तुम्ही हे सर्व सांगितलं केव्हा त्यांना? विकीनं आश्चर्यानं विचारलं. पारा लावते वेळी. बशीर चुकून पळालाच तर मला त्यातील खुद्द एकानं येऊन बातमी द्यावी, फोन करायचा नाही आणि बातमी कुठेही फोडायची नाही. बेपर्वाईच्या नावाखाली सर्वांना सस्पेंड करेन अशी धमकी मी आधीच देऊन ठेवली होती त्यांना. म्हणजे तुमची खात्री होती की काय बशीर पळून जाईल म्हणून? विकीला आश्चर्याचा धक्का बसला. त्यानं जीप रस्त्याच्या कडेला थांबवली आणि काळोखातही शर्माजींच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. शर्माजींचा चेहरा अंधारातही ओशाळलेला दिसला. विकी, बशीरसारखा माणूस जिवंत आणि बंदिस्त ठेवायला खूप कठीण जात आहे. कोर्टाला, नागरिकांना, वर्तमानपत्रावाल्यांना वगैरे वाटतं की बशीर बरा होईल, परंतु डॉक्टर्सना आणि आम्हा पोलिसांना माहिती आहे हे काम कठीण आहे. डॉक्टर्सना आपल्या इतर कामात फक्त बशीरकडे पाहायला वेळ नाही. आपलाही वेळ आणि माणसं उगाच एका अर्धवट जनावराला काबूत ठेवण्यात खर्च होत आहेत. विकी, म्हणून मला बशीरनं पळून जायला हवं होतं. त्यासाठी मी आधी ती कौलारू खोली पाहून ठेवली होती. मग तुझा निरोप आला. म्हणालो, ठीक आहे, तुला सध्या तरी विश्वासात घेऊन चालणार नाही. खोली बदलण्याचं नाटक पूर्ण केलं. खोली बदलायला लावली. सब इन्स्पेक्टर सुदर्शन आणि मी हा डाव रचलाय. विकी, सॉरी तुला यात ओढलं नाही, पण आता ओढतोय एवढ्यासाठी की बशीरला तू आम्हा दोघांपेक्षा जास्त ओळखतोस आणि बशीर एक वेळ तुझं ऐकण्याची शक्यता आहे, शर्माजी म्हणाले. मी नाही समजलो, विकी पूर्णपणे बावरून म्हणाला. मी सांगतो. बशीरला दुपारी सुदर्शननं एका ट्रॉलीत बसवून बाहेर नेला आणि त्याला इस्पितळाच्या मागच्या बाजूला प्रिझन वॉर्डच्या शेजारील बागेत ठेवलाय. बागेला 12 फूट उंच वर काचा आणि तारा लावलेल्या भिंतीचं कुंपण आहे. बशीरला तिथंच एका जुन्या पाणी भरण्याच्या टाकीच्या आत ठेवला होता. परंतु मगाशी सब इन्स्पेक्टर आला आणि म्हणाला तो तिथे नाहीये. विकी, सुदर्शन त्याच्यावर पळून जाण्याचा प्रयत्न करतो या निमित्ताने गोळी झाडणार होता. हा, बशीरला ठार मारणार होता. परंतु आता तो तिथं नाही म्हटल्यावर सुदर्शन घाबरलाय. मला वाटतं बशीर तिथंच कुठेतरी लपला असेल. तुला पाहताच तो बाहेर येईल. तू त्याला बाहेर काढ. विकी, पुढलं काम मी करतो, मी आणि सुदर्शन, शर्माजी म्हणाले. विकी शांत बसला होता खरा, पण एक चीड त्याच्या मनात उफाळून येत होती. सर, तुम्ही बशीरला बाहेर काढून फार मोठी चूक केलीत. बशीरला तुम्ही 25 फूट उंचीच्या भिंतीच्या आडही बंदिस्त ठेवू शकत नाही. तो किती उंच उडू शकतो हे मला नीट माहीत नाही, पण तो 12 फूट उंच भिंत सहज पार करून गेला असेल, विकी म्हणाला. दुसरी गोष्ट, बशीर माझं ऐकत नाही. उलट मला तो घाबरतो. नव्हे, तो माझा द्वेष करतो हे मी जाणतोय. त्याला कॉलर बेल्ट लावतो म्हटल्यावर तुम्हीच मला अमानुष म्हणाला होतात आणि तुम्ही जे आता करायला जातात ते केवळ अमानुष नव्हे तर निर्घृण कृत्य आहे. I know Vicky, परंतु त्याला दुसरा इलाज नाही. कोर्ट बशीरला शिक्षा देणार नाही. त्याला इस्पितळात उपचारासाठी ठेवतील आणि सदैव आपल्याला त्याच्यावर पहारा ठेवावा लागेल. तो पळून जायच्या भीतीनं आपल्याला रात्रंरात्री घालवाव्या लागतील आणि ते करण्याची माझी तयारी नाही आणि इच्छाही नाही. विकी, प्लीज समजून घे. बशीर बरा होणार नाही. तो बरा व्हायची शक्यता असती तर मी अवश्य उपचारांची तजवीज केली असती. तो बरा होणं शक्य नाही हे खुद्द डॉक्टरांनीच मला सांगितलंय. त्यानंतर मी हा निर्णय घेतलाय आणि या आपल्या योजनेत फक्त आपण तिघेच सामील आहोत. सुदर्शन आज दुपारी सर्वांच्या नकळत त्याला बाहेर काढला. दुपारी सगळे झोपले होते तेव्हा.
विकी काहीच बोलला नाही. त्यानं जीप सुरू केली. बांबोलीच्या वास्तूतील नव्या इमारतीच्या प्रिझन वॉर्डजवळ जीप आणून त्यानं उभी केली. सुदर्शन त्या दोघांना सामोरा आला. मोटरबाईकनं तो आला असावा. तिघही न बोलताच प्रिझन वॉर्डच्या मागच्या बाजूच्या बागेकडे गेले. बागेत तसा काळोख होता. सुदर्शननं टॉर्च पेटवून विकीकडे दिला. विकीनं बागेची कसून झडती घ्यायला सुरुवात केली. बाग तशी लहानच होती आणि पाण्याच्या एका छोट्या टाकीशिवाय लपायला कुठेही जागा नव्हती. विकीनं शोध घेतला. बशीर, बशीर अशा हाकाही मारल्या. सर, गफूर आणि सलीमाबी कुठे आहेत? विकीनं विचारलं. मी त्यांना आज सकाळीच बैतूलला परत पाठवलंय, शर्माजी शांतपणे म्हणाले. विकी गप्प राहिला. त्यानं पुन्हा हाका मारल्या, परंतु उत्तर आलं नाही. अचानक काय वाटलं कोणास ठाऊक, विकी पटकन टाकीवर चढला. टाकीचं वरचं झाकण उघडं होतं. विकीनं टाकीत टॉर्चचा प्रकाश सोडला. बशीर, विकी चपापून म्हणाला. टाकीत पाणी होतं, परंतु ते अर्धच होतं. त्या अर्ध्या पाण्यात तरंगत एका कोपऱ्यात पांढरं काहीतरी दिसत होतं. तिघांनी वाकून पाहिलं आळीपाळीने. बशीरच तो, शर्माजी म्हणाले. बशीर, ये बाहेर ये, शर्माजींनी बोलावलं. टॉर्चच्या प्रकाशात त्याचे डोळे चमकू लागले. त्यावरून विकीनं ओळखलं की बशीर अजून जिवंत आहे, परंतु घाबरलाय. टाकीत उतरून त्याला बाहेर काढल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. विकीनं आपले वरील कपडे उतरवले आणि तो टाकीत उतरला. कमरेवर येणाऱ्या पाण्यातून तो टॉर्च घेऊन बशीरकडे गेला. बशीरनं दात विचकले हसल्यासारखे. विकीनं त्याच्या मनगटाला पकडलं आणि ओढलं. बशीर निमूटपणे त्याच्याबरोबर आला. टाकीच्या तोंडाशी येताच बशीरला धरून त्यानं वर उचलला. त्याचा हडकुळा देह अगदी हलका होता. शर्माजींना त्याला वर उचलून घेतला. सुदर्शननं विकीला हात देऊन वर ओढलं. विकी कपडे करायला लागला. बशीरचे कपडे ओले झाले होते. हवेतील गारठ्यानं तो अक्षरशः कुडकुडत होता. सर, मला वाटतं त्याला आत नेलेलं बरं. बिचारा थंडीत कुडकुडत आहे, विकी म्हणाला. शर्माजींनी निमूटपणे मान हलवली. बशीरला हात धरून त्यांनी प्रिझन वॉर्डच्या दिशेने ओढलं आणि अचानक ते घडलं. बशीरनं शर्माजींच्या हाताला हिसका देऊन हात सोडून घेतला आणि केवळ दोन उड्यात भिंत गाठली आणि पाय वाकून उंच उडी घेऊन भिंतीची कड पकडली. अवघ्या एका सेकंदात तो पलीकडे नाहीसा झाला. शर्माजी ओरडले, विकी. तसा विकी बशीर म्हणून ओरडला. सुदर्शनने आपलं रिव्हॉल्वर काढून नेम घेतो बशीर नाहीसा झाला. शर्माजी आणि विकी हादरून थरथर कापत उभे होते. शर्माजी भीतीने आणि विकी भीती आणि गारठ्यामुळे. जे घडायला नको होतं, परंतु जे घडायचं नाटक त्यांनी केलं होतं ते खरोखरच घडलं. बशीर पळाला होता, तोही भिंतीपलीकडे काळोखात. तो आता परत येईल कोणी सांगावं, पण परत येण्यासाठी त्याचं तिथं कोणीच नव्हतं. गफूर, सलीमाबी, बशीरा कोणीच नव्हतं. तो परत कशासाठी येईल आणि तो जाईल तरी कुठे?
नाईलाजानं शर्माजींनी सुदर्शनला शिटी फुकायला सांगितली. प्रिझन वॉर्डमधील हवालदार जवळ येताच त्यांना भिंतीपलीकडे पिटाळण्यात आलं. खुद्द सुदर्शन पण गेला. शर्माजी पोशाख चढवणाऱ्या विकीकडे पाहत राहिले. त्यांचा चेहरा पडलेला होता. विकी, विकी, काय केलं मी हे आता, काय केलं? शर्माजी परत परत म्हणत होते आणि विकीकडे त्याचं उत्तर नव्हतं. शर्माजी आणि विकी बाहेर येऊन इतर हवालदारांसह बशीरच्या शोधात सामील झाले तेव्हा बशीरला पळून जाऊन केवळ 20च मिनिटं झाली होती. परंतु कोणालाही तो सापडला नाही. शोध घेण्याचं काम सोपं नव्हतं. बांबोलीच्या इस्पितळाचा प्रिझन वॉर्ड ज्या बाजूला वसला होता त्याच्या मागे उतार होता आणि तो पूर्णपणे झाडांनी व्यापलेला होता. बांबोली गाव त्यांच्या उत्तरेला होतं, परंतु या भागात वस्ती अजिबात नव्हती. उताराच्या अखेरीला सागराचं पाणी लागत होतं. उपसागर होता तो. तशात त्यांनी तासभर शोध घेतला, परंतु जेव्हा त्यांच्या हाती काहीच लागलं नाही तेव्हा सगळे परत आले. सर, मला वाटतं उद्या सकाळी शोधायला सुरुवात करावी, विकी उतार चढून आल्यानंतर धापा टाकीत म्हणाला. वर्तमानपत्रात बातमी द्यायची? त्याचाच विचार करतोय मी. बातमी तर द्यायला हवी, परंतु ती कोणत्या पद्धतीने द्यावी हे कळत नाही. लोकांना बशीर विरुद्ध सावध करायचं की त्याला पकडून देणाऱ्याला इनाम जाहीर करायचं हे पाहायला हवं. हे करण्यासाठी मला आयजींना भेटावं लागेल. कोणत्याही परिस्थितीत नामुष्की पदरात पडणारच आहे, शर्माजी हताश होऊन म्हणाले. विकीनं त्यांचं सांत्वन करण्याचा मुळीच प्रयत्न केला नाही. शर्माजींची योजना त्याला अमानुष वाटली होती. शर्माजींनी प्रिझन वॉर्डजवळ जमा झालेल्या इस्पितळातील इतर लोकांचा जमाव पांगवला आणि सुदर्शनला शोध जारी ठेवायला सांगितलं. सुदर्शन, अधूनमधून शोध घ्या. बशीर परत यायची शक्यता आहे. आला तर त्याच्यावरती फक्त नजर ठेवा, बांधून वगैरे ठेवू नका, शर्माजींनी सुदर्शनला सांगितलं. विकी, मी तुला तुझ्या घरी सोडतो आणि आयजींकडे जातो. मी केलेली घाण मलाच निस्तरावी लागेल. तू घरी जाऊन विश्रांती घे. उद्या सकाळी आपण पुढले प्लॅन आखू. उद्या सकाळी 9च्या सुमारास ये, शर्माजींनी सांगितलं. विकीने मान डोलावली. त्याला अजूनही थंडी वाजत होती. अंगातील कपडे अजून ओलेच होते. शर्माजी आणि विकी दोघे इस्पितळातून निघाले. त्यावेळी मध्यरात्रीचे 12 वाजले होते. निव्वळ मूर्खपणा, शिअर ल्युनसी. संयोगिताला सकाळी विकीनं फोन केला आणि बशीर पळाल्याची बातमी सांगितली. संयोगितानं फक्त 4 शब्दात प्रतिक्रिया दाखवली होती. विकी, तुला इतकं कळत कसं नाही की बशीर हा आजारी पोरगा आहे? He is sick. त्याला तुम्ही जनावरासारखं का वागवता? तुझ्या त्या शर्माजींना म्हणावं, बशीरला सांभाळणं जमत नसेल तर मला सांगा, मी सांभाळते.
हा जी, मी तसं सांगतो त्यांना. पण एक आहे, दोन गोष्टी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो. एक म्हणजे शर्माजी माझे नसून तुझे ते अंकल आहेत, आणि दुसरं बशीरला सांभाळताना शेजारी विकी लागतो तुला. विकी म्हणाला आणि संयोगिता हसली. ठीक आहे, आता मला सांग, तुझा पुढचा काय प्लॅन आहे? संयोगिता म्हणे विचारलं. बशीरचा शोध घेणार आहोत. त्यासाठी जवळजवळ 100 पोलिसांची तुकडी बांबोलीला रवाना होते. आज तो सापडला नाही तर सायंकाळी 5च्या सुमारास वर्तमानपत्रांना आणि ऑल इंडिया रेडिओवर बातमी देणार आहोत. लोकांना सावध राहण्याचा इशारा, विकी म्हणाला. पण त्यानं लोकांमध्ये घबराट पैदा होईल, संयोगिता म्हणाली. माझी कसली मदत हवी असल्यास सांग. हो, मदत लागेल तर सायंकाळी 6 वाजता मी तुला भेटायला येतो, विकी म्हणाला. ओके, प्लीज, पण बशीरबद्दल मला वेळोवेळी कळवत राहा. ओके, ठीक आहे, कळवतो, असं म्हणून विकीनं रिसिव्हर खाली ठेवला आणि तो पोलीस स्टेशन बाहेरील प्रांगणात आपल्या इतर सहकाऱ्यांना जाऊन मिळाला. काही क्षणातच 4 व्हॅन आणि 2 जीप भरून पोलीस बांबोलीकडे रवाना झाले. त्याचा शोध घेणं मोठं काम झालं. एखाद्या जंगलात कोल्ह्याला शोधण्यासारखं. माणूसच असल्यानं त्याच्या पावलांचा माग घेणं कठीण होतं, कारण त्या वाटांनी बरीच पावलं उमटली गेली होती. शेजारच्या गावी कोणालाच माहीत नव्हतं. खाली बीचवरही शोध घेऊन त्यांना काही सापडलं नाही. दुपारची उन्हं टळली तरी शोध जारी होता. त्या दिवसभरात जवळजवळ 10 किलोमीटर परिसर त्यांनी पिंजून काढला, परंतु बशीर सापडला नाही. जणू काही बशीर पार हवेत विरून गेला होता. बशीरनं भिंतीवरून उडी मारली आणि पटकन वर चंद्राकडे पाहिला. चंद्र उगवलेला होता. चंद्र त्यांनी पाठीवर ठेवला आणि भिंतीला समांतर थोडा वेळ धावला. इस्पितळाची वास्तू ओलांडली आणि चंद्राला डाव्या बाजूला ठेवून त्यानं समुद्रकिनारा गाठला. हा, तिथं असताना म्हणजे बेतुलला तो तसाच जायचा. आताही त्यानं तसंच केलं. एकदा सागर किनारा गाठताच डावीकडे वळून तो सागर किनाऱ्याला समांतर धावू लागला. थोडंफार धावताच तो थबकला. काहीतरी बिनसलं होतं. चंद्र आता पुन्हा पाठीवर आला होता. तसं तिथे होत नसे. फार तर तो डोक्यावरही. सागर किनारा वळला होता. काहीतरी बिनसलं होतं. बशीर घाबरला, किंचित थाबकला. मग लगेच वेग घेऊन तो किनाऱ्यापासून दूर आतल्या बाजूला पळू लागला. दोन्ही पायांवर वेग जेव्हा येईना तेव्हा त्यानं हातही टेकले आणि वेग कमालीचा वाढवला. तो दापा टाकीत धावत होता. अंगातील जगा कित्येक वेळा पायाखाली येऊन तो आपटला पण होता, पण पळायचा वेग त्याने कमी केला नाही.
अचानक घरं दिसू लागली. आवाज ऐकू येऊ लागले. माणसांचे, कुत्र्यांचे. कुत्री वेड्यासारखी अंगावर भुंकत आली. भूक लागलेली होतीच. तिथं फारसं खायला काही मिळत नव्हतं. हवं ते तर अजिबात मिळत नव्हतं. 3-4 कुत्री भुंकत पाठीमागून येत होती. बशीर अचानक थांबला. दोन्ही पायांवर उभा राहिला आणि पटकन झेप घेऊन त्यानं त्याच्या पायाचा चावा घेऊन पाहणाऱ्या कुत्र्याला दोन्ही हातांनी पकडलं आणि पायांना धरून त्यांनी जमिनीवर आपटलं. ते कुत्रं केकाटलं. त्या अवधीत इतर कुत्र्यांनी आपल्या पायांना ब्रेक्स लावले आणि पूर्ण 180 अंशातून फिरून केकाटत धूम ठोकली. आजूबाजूच्या घरातून काही आवाज आले दार उघडण्याचे. बशीरनं पडलेलं कुत्रं हातात घेतलं आणि जवळच्या घराच्या छपरावर झेप घेतली आणि कौलावरून धडधडत घराच्या पलीकडे जाऊन जवळपास एका झाडावर झेप घेतली आणि झाडाच्या फांद्यात तो लपून बसला. कुत्रं मेलं होतं. सावकाश ते कुत्रं पायांवर पेललं आणि नखं त्याच्या पोटात खुपसली. खाली काही अंतरावर काही लोक झालेल्या आवाजाबद्दल कुतूहल व्यक्त करत होते. बशीरला ते काय बोलत होते ते कळलं नाही. माकडच असावं, कुत्र्याला ओरबाडलं असणार आणि छतावर पळालं. पण काय की बा, आजवर या बाजूला माकडं आलेली नव्हती, चुकून आलं असावं एखादं. लोक आपापसात बोलत होती, आवाजाचं समर्थन करीत होते. बशीर स्वस्थपणे त्याला हवं ते खात होता. खाणं संपेपर्यंत तो झाडावरच बसला. शेवटी लोकही परत जाऊन कड्या लावून बसले. पाहिल्यानंतर बशीरनं ते मेलेलं कुत्रं झाडाच्या फांदीवर ठेवलं आणि तो पुढच्या प्रवासाला निघाला. कसंही करून त्याला आपलं घर शोधून काढायला हवं होतं. आपलं घर. झाडावरून उतरताच त्यानं पुनश्च चंद्राला पाठीवर ठेवलं. काही अंतर जाऊन तो डावीकडे वळला. त्याने ठरलेल्या दिशा घेतल्या. ओळखीचे वास येत नव्हते, तेव्हा चंद्राच्या सोबतीनंच जायला हवं होतं. शर्माजींच्या पहिल्या शोधाची वेळ संपत आली तेव्हा इस्पितळ आणि बशीर या दोघातील अंतर जवळजवळ 15 किलोमीटर झालेलं होतं. त्या अवधीत बशीरनं 3 खेडी ओलांडली होती. शर्माजींनी आपला शोध बंद केला, परंतु बशीरनं आपलं धावणं बंद केलं नाही. तो धावतच राहिला. अक्षरशः धापा टाकीत, जीभ बाहेर टाकून. प्रत्येक खेड्यात कुत्री अंगावर आली. एक कुत्रं पकडताच इतर कुत्र्यांनी पळ काढला. बशीर घाबरला होता खरा, परंतु त्या रात्री तो खऱ्या अर्थानं पोटभर जेवला. अखेर चंद्र मावळायला आला तेव्हा बशीर धावायचा थांबला. त्याला दुसरंही कारण होतं. तो पुन्हा सागर किनाऱ्यावर पोचलेला होता. एक निर्जन निर्मनुष्य सागर किनारा. तिथं फारशी घरही नव्हती. बशीर धापा टाकीत बीचवरील एका नारळाच्या पायथ्याशी बसला. सभोवताली त्यांनी नजर टाकली. जवळपास कोणी पण नव्हतं. घरही दिसत नव्हती. बशीरनं तिथंच आपले हातपाय ताठरले आणि तो कुशीवर पडला.
पाय पोटाशी घेतले आणि क्षणार्धात डोळे मिटून निपचित पडला. हवेतील गारठ्यानं त्याचं शरीर अधूनमधून कापत होतं तेवढंच. एरवी तो मेल्यासारखा पडून होता. दिवस उजाडल्यावरही बशीर पडून राहिला. तिथं लोकांची रहदारी नव्हती, त्यामुळे तो हलला नाही. दुपारनंतर मात्र काही मुलं त्या बाजूला खेळायला येताना दिसले. त्या परिसरात घरं होती, नव्हती असं नाही, परंतु तिथल्या भागात लोक फारसे फिरकत नसत. मासेमारीसाठी बीचचा दुसरा भाग वापरला जाई, परंतु तो भाग बशीर बसला होता तिथून दिसत नव्हता. ती मुलं आपापसात बोलत उंच दगड फेकत होती. बशीर पटकन उठून बसला. मुलंही जवळपास येता येता थबकली. बशीरकडे आश्चर्याने पाहू लागली. पुढं यावं की नाही या विचारात घुटमळत राहिली. बशीरनं याआधीही मुलं पाहिली होती, परंतु ती त्याला नेहमीची बिनभरवशाची वाटली होती. कधी एखादं पोरगं दगड उचलून मारेल काय शाश्वती नसायची. या खेपेलाही बशीर थोडासा घाबरला. दगड मारल्यास पळून जायच्या तयारीत होता. मुलांनी आपापसात चर्चा सुरू केली. अरे तो बघ, त्याच्या अंगात बघ तो झगा पादऱ्यांसारखा नाही काय? अरे हट, तो इस्पितळात घालतात तसा वाटतोय. मी पाहिलाय, माझी माय इस्पितळात राहिली होती ना, तेव्हा तिला तसलाच झगा दिला होता. पण पळाला दिसतोय. आपण काय करायचं? पुढं जाऊया. काल मला तिथं 2 कुर्ल्या मिळाल्या होत्या मोठ्या, अजूनही तिथं. जाऊया. तो काय करेल आपल्याला? मी त्याला एक दगड मारेन, पण आपल्याकडेच बघतोय तो. कोण आहे तो? आपल्याला पळून तर नेणार नाही ना? अरे छॅट, आपण चौघे आहोत आणि तो एकटा आहे. आपण सहज त्याला मारू. बरोबर, ठीक आहे, चल. ए जुआव, तू दगड घे हातात. हातात मी माझी काठी घेतोय. अरे मी त्याला नुसतं हाताने उडवीन. एक मारण ठेवली ना तर पडेल तो खाली. परत पणजीच्या इस्पितळात जाऊन पडेल तो. ठीक आहे ठीक आहे, चल सावकाश, थोडं थोडं लांबून जाऊ त्याच्यापासनं. ती पोरं बशीरला एक मोठा वळसा घालून पलीकडे गेली. पलीकडल्या खडकात नाहीशी झाली. बशीर त्यांच्याकडे नुसतं पाहत राहिला. सूर्यानं पश्चिमेकडे कलायला सुरुवात केली. दूरवर काही लोकांचे आवाज येत होते. बशीर बावरून त्या दिशेने पाहत राहिला, पण कोणी आलं नाही. बशीर बसला होता तिथून 20 एक किलोमीटर अंतरावर शर्माजींनी आपला दिवसभराचा शोध संपवलेला होता. 100 पोलीस दिवसभराच्या शोधानं थकून भागून पणजीला परत निघाले होते. तेव्हा ती कुर्ल्या पकडायला गेलेली मुलं परतली. त्यांना अर्थात काहीच मिळालं नव्हतं. अरे च्या, हा अजून इथेच बसलाय. हो, इथेच बसलाय. आपण त्याच्याकडे पाहूया नको का? काय झालं पाहिलं तर? अरे नको, उगाच जादू टोणा केला तर, तुला भूल घालून नेला तर. अरे हट, मी काय घाबरतो की काय त्याला? एक ठाव मारून एक थापट दिली ना तर मरेल. एक कडकडी आहे. त्याच्याजवळ जाऊन बोलायला देखील घाबरत असेल. अरे जा, बघता तुम्ही मी त्याला खडसावतो की नाही. अरे जा, नाही जमणार तुला. अरे बघ तो, हे बघ मी चाललो आता. एक बारीकसा हडकुळा पोरगा बशीरकडे आला. बशीर घाबरून सावरून बसला.
पाहिलं, तो मला घाबरतोय, तो पोरगा मान वळवून आपल्या साथीदारांना सांगू लागला. ए, तुझं नाव काय रे? तू इथं काय करतोय? कुठला आहे तू? त्या पोराने विचारलं. बशीर, बशीर, बशीरनं दात दाखवत म्हणाला. बशीर? ए, त्याचं नाव बशीर आहे म्हणे. तू इथे काय करतोय बशीर? बशीर, बशीर. अरे बशीर ते कळलं, तू इथं काय करतोय? बशीर. अरे बोंबला, याला दुसरं काही बोलताच येत नाही, तो पोरगा हसत म्हणाला. चला रे. ती पोरं आपसात हसत खिदळत गेली. बशीर त्यांच्याकडे पाहत बराच वेळ बसला. शेवटी ती नजरेआड झाल्यानंतर ती गेलेल्या दिशेने पाहत बसला, आपले कान टवकारून. सूर्य मावळत होता. गारठा वाढू लागला होता. बशीरनं आपलं पाय पोटाशी ओढून घेतले, हातांनी पायांना मिठी घातली आणि तो मगाच्या दिशेने पाहत राहिला. हा, त्याला एका बाजूला एक खेडं असल्याचं जाणवत होतं. खेडं, कुत्री, पोरं, खाणं मिळवायला पाहिजे, पोट भरायला. तो वाट पाहत होता. काळोख व्हायची, रात्र पडायची, सारं नीरव व्हायची. सूर्य मावळलेला होता. आकाश आता काळवंडत चाललं होतं. गारठा पसरत होता. वाराही होता. चंद्र पूर्वेकडून वर सावकाश उठत होता. पूर्ण वाटत नव्हता, परंतु पौर्णिमेला एखादा दिवस बाकी असल्यानं त्याचं पिवळं बिंब सांगत होतं. बशीरनं चंद्राकडे बघितलं आणि पुन्हा आपली नजर खेड्याच्या दिशेने वळवली. दूरवर कुठेतरी गाण्याचे आवाज ऐकू येत होते, रेडिओ वाजल्यासारखे. बशीर वाट पाहत होता काळोख होण्याची.